हिराबाई स्कूल ते से.फ.ला हायस्कूल पर्यंतच्या रस्त्याची दुरावस्था, कधी होणार रस्त्याचं काम सुरू, धामणगावकरांना पडला प्रश्न. धामणगाव नगर परिषदेचे बांधकाम विभागाने लक्ष देण्याची गरज. धामणगाव रेल्वे शहरातील शास्त्री चौक ते से.फ.ला हायस्कूल या मुख्य रहदारी असलेल्या डांबरी रस्त्यावर जीवघेणे खड्डे पडले आहे. रस्त्यावरील खड्डे बुजवण्याच्या चुरी आणि डांबराचा वापर करून बुजवले जातात. मात्र नगर परिषदेच्या बांधकाम विभागाने डांबरी रस्त्यावरील खड्डे बुजवण्यासाठी चक्क मुरुम व विटांची चुरीचा वापर केला होता. आता मात्र पावसाळ्यात या मुरुम व विटांची चुरीचे रूपांतर मातीत झाल्याने खड्ड्यात ठिकठिकाणी पाणी साचल्याने चिखल सदृश्य परिस्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांचे आणि रस्त्यांवर चालणाऱ्या लोकांचे हाल होतात, अशी चर्चा धामणगाव शहरात रंगत आहे. दरम्यान खड्ड्यात रस्ता की रस्त्यात खड्डे असा प्रश्न धामणगावकरांना पडला आहे. ज्यापासून धामणगाव नगर परिषदमध्ये प्रशासक लागला आहे त्यापासून शहराच्या रस्त्याची परिस्थिती दयनीय झाली असल्याचा आरोप काँग्रेस कमिटीचे धामणगाव तालुका अध्यक्ष पंकज वानखडे यांनी Vidharbha Today Newsशी बोलताना केला आहे.
हिराबाई ते शेपलापर्यंत रस्त्याची अवस्था बिकट झाली आहे भाऊ, उद्घाटन सुद्धा झालेलं आहे, आतापर्यंत काम सुरू झालं नाही, काय प्रतिक्रिया देणार?
धामणगाव शहराअंतर्गत नगर परिषद जेव्हापासून धामणगाव शहरामध्ये प्रशासक लागलेला आहे त्यापासून त्यापासून धामणगावमधली खूप दयनीय परिस्थिती रस्त्याची निर्माण झालेली आहे. आणि हिराबाई शाळेपर्यंत, सेफलापासून तर हिराबाई शाळेपर्यंत हा भाग शहरामध्ये येतो आणि त्यामध्ये श-, या श-, या श-, रोडवर वर्दळ खूप मोठ्या प्रमाणात आहे. श-, शाळा आहे, कॉलेजेस आहे आणि लहान मुलांना जाण्या येण्यासाठी खूप मोठा त्रास होत आहे. तसेच ग्रामीण भागातील जनतासुद्धा या रोडनी जाते, परंतु या प्रशासनाचं या रस्त्याकडे दुर्लक्ष आहे आणि स्थानिक आमदाराचं सुद्धा या रस्त्याकडे दुर्लक्ष आहे. या फक्त नगर परिषद आणि स्थानिक जे या लोकप्रतिनिधी आहे हे या म-, या, याकडे दुर्लक्ष असल्यामुळेच ही आज परिस्थिती, दयनीय परिस्थिती लोकांना पाहायला मिळत, मिळत आहे. गड्डे खूप मोठ्या प्रमाणात गड्डे सा-, पडलेले आहे, पाणी साचलेलं आहे आणि त्यामुळे ल-, मुलांना जाण्या येण्यासाठी, अ, स्वतःचे, अ, ड-, शाळेमध्ये ज-, शाळकरी विद्यार्थी जातात आणि त्यामुळे लोक, गा-, टू व्हीलर जातात, फोर व्हीलर जातात, कपडे, कपडे मुलांचे कपडे त्यामुळे, अ, चिखलाने भरलेले असतात आणि मुलांना खूप त्रास होत आहे. तसेच ग्रामीण ज-, जनता व शहरी जनतासुद्धा यामुळे त्रस्त, त्रस्त आहे. तसेच गजानन महाराजचा रस्ता, अ, मंदिराकडून येणारा रस्ता, शिवाजी चौकातून येणारा रस्ता, हा सुद्धा रस्ता आज चार ते सहा महिन्यापासून खोदलेला आहे आणि तो खोदलेला अवस्थेत दिस-, दि-, असल्यामुळे तिथे त्या भागातील लोकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. यासाठी स्थानिक आमदार व स्थानिक प्रशासन याला जबाबदार आहे आणि टक्केवारीच्या, अ, हिशोबामध्ये ते सर्व गुरफटलेलं असं मला वा-, यावेळेस वाटते.
या ठिकाणी शाळा कॉलेज असून नागरिक व विद्यार्थी तसेच वरिष्ठ नागरिक सुद्धा या रस्त्यावरून ये जा करते. मात्र यावर शासन प्रशासन लक्ष देऊन रस्त्याचे कामे सुरू करावे, अन्यथा शिवसेना शिंदे गटाच्या वतीने धरणे आंदोलन करण्यात येईल, असा इशारा राजेश व रणजित पोटफोडे यांनी दिला आहे.
भाऊ, हिराबाई ते शेपलापर्यंत रस्त्याची दुरवस्था झाली आहे, या संदर्भात तुमची काय प्रतिक्रिया आहे?
मला इतकंच बोलायचं आहे की या रस्त्यावर अ, दोन तीन ठिकाणी शाळा आहे. अ, येणाऱ्या जाणाऱ्या लहान मुलांना, अ, अजून प्रत्येक जणांना म्हणजे मोठ्या माणसांना, लेडीज सर्वांना त्रास होत आहे. आणि कसं आहे की याकडे कोणाचे लक्ष नाही, दुर्लक्ष आहे. शासन प्रशासन यांच्या दोघांची दुर्लक्ष आहे. तरी मला असं म्हणायचे की या रोडकडे कोणाचा धामणगावात कोणी वाली नाही आहे, तो कोणी याचा वाली राहिले राहिला पाहिजे आणि स- आमच्या समस्या अं, आमच्या समस्या दूर झाल्या पाहिजे.
बरेच दिवसापासून उद्घाटन झालं आहे, काम सुरू झाला नाही. जर सुरू झाला नाही तुम्ही काय करणार?
आम्ही समजा हे रस्त्याचं काम झालं नाही तर आम्ही या अं, आम्ही धरणे आंदोलन देणार आहे शिवसेना शिंदे गटतर्फे.
धन्यवाद.
हो.
तर शा शा हिराबाई ते शेपला शाळेपर्यंत रस्त्याचा भूमिपूजन झाला आहे, आतापर्यंत काम सुरू झालं नाही. भाऊ, काय प्रतिक्रिया तुमची?
खरं तर आता तुमच्या माध्यमातूनच कळलं की या रोडचं भूमिपूजन झालेलं आहे आणि त्या पद्धतीचं टेंडरसुद्धा झालेलं आहे, परंतु आतापर्यंत हा रोड पूर्ण व्हायला पाहिजे होता. आज खरं तर पावसाळ्याचे दिवस आहे आणि शाळा व महाविद्यालय सुरू असल्यामुळे नागरिक आणि लहान मुले, शाळकरी यांना खूप त्रास होत आहे आणि जागोजागी या ठिकाणी गड्डे पडलेले आहे. म्हणून मी आज आपल्या माध्यमातून नगर परिषदला सूचित करतो की या रोडचे तात्काळ काम करण्यात यावे, अन्यथा शिवसेनेच्या वतीनं त्या ठिकाणी तीव्र आंदोलन करण्यात येईल.
धामणगाव नगरी विद्यानगरीच्या नावाने ओळखली जात आहे. या रस्त्यावर शाळा, कॉलेज, महाविद्यालय असून या रस्त्याची अवस्था लय भयानक झाली असून धामणगाव नगर परिषदाद्वारे शहरात करोडो रुपयांचे रस्त्याचे उद्घाटन झाले असून मात्र काम कधी सुरू होणार असा सवाल स्थानिक नागरिकांनी Vidharbha Today Newsशी बोलताना केला आहे.
ये रास्ता पूरा खराब हो गया है, आपको आने जाने में कितनी दिक्कत हो रही है और इस पे नगर परिषद प्रशासन ध्यान दे रहा क्या नहीं दे रहा, क्या कहेंगे आप?
एक तरह से ये धामनगांव नगरी विद्या नगरी के नाम से मशहूर है और ये जो रास्ता है ये मेन रास्ता है जो सभी स्कूल कॉलेज यही रास्ते पे है और सभी बच्चों को साइकिल से, बाइक से आने जाने में बहुत सारी दिक्कतों का सामना करना पड़ता है. आप देख सकते हैं रोड की इतनी खस्ता हालत हो गई. एक तरफ म- यहाँ पे नगर प्रशासन जो है वो कहती है कि तीन सौ कोटी के अभी भूमि पूजन हुए हैं, रास्ते गली गली में रास्ते बना रहे हैं, लेकिन ये रास्ते का क्या होगा, हम सारी जनता यही प्रश्न पूछ रही है आज नगर परिषद से. इस पे नगर प्रशासन ने बहुत ज़्यादा ध्यान देना चाहिए क्योंकि ये स्कूल के बच्चों के शिक्षा क्षेत्र के रोड बहुत ज़रूरी रास्ता है ये शिक्षा क्षेत्र के लिए। आप देख सकते हैं, यहाँ से वहाँ तक इतने सारे गड्ढे हैं कि कभी भी कोई अनहोनी हो, हो सकती है। यहाँ पे स्कूल के छोटे छोटे बच्चे अपनी साइकिल से ये वो और भारी वाहनों का इधर काफ़ी आवाजाही है। ये भारी वाहनों की वजह से ये पूरे गड्ढे हैं, इसमें पानी भर जाता है, गड्ढे दिखते नहीं है और ब- बहुत सारे गाड़ियों का नुकसान और आ, बहुत सारे बच्चों का नुकसान हो रहा है। इस पे नगर प्रशासन ने ध्यान देना चाहिए, हमारी यही अपेक्षा है।
आता या रस्त्याची अवस्था लय भयानक झाली आहे. नागरिकाला ये जा करायला लय त्रास होत होत आहे. या संदर्भात काय सांगाल तुम्ही?
या संदर्भात बोलायचं म्हणजे पूर्ण तालुक्यातून धामणगाव हे एज्युकेशनचं चांगलं गाव असल्यामुळे पूर्ण खेड्यावरून या ठिकाणी विद्यार्थी येतात. महत्व सगळ्यात महत्त्वाचं त्या लोक गोष्टीला प्राधान्य द्यायला पाहिजे. विद्यार्थी येतात आणि ह्या रोडची अवस्था असं आहे का पायदळ चालणं सुद्धा कठीण झालेलं आहे आणि त्यामुळे शासनाने, त्या लोकप्रतिनिधींनी विशेष महत्त्व देऊन या रोडचं काम ताबडतोब करायला पाहिजे. नाही तिथे एखादा विद्यार्थ्याचा ॲक्सिडेंट होऊन जीव जाण्याची सुद्धा लक्षणं आहे. अशी परिस्थिती या रोडची आहे. आता खेड्यातले लोक तर नेहमीच या रोड रस्त्याने येते, पण कोणी आवाज उठवत नाही. त्यामुळे विद्यार्थ्याचा विचार करून या रोडवर विशेष लक्ष द्या शासनाने, लोकप्रतिनिधी द्यायला पाहिजे.